नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, प्रियाने सर्व जेवण हे फेकून दिलेलं असतं, तरी देखील सायली ही पुन्हा एकदा सर्वांसाठी जेवण बनवते व प्रियाला मात्र अतिशय राग आलेला असतो. तर तिकडे आपण पाहतो मैफत हा साक्षीला बोलतो, मी तुला काय सांगतो हे तू कान आणि डोळे उघडे ठेवून ऐक. त्यावेळेस यापुढे कोणावरही विश्वास ठेवायचा नाही आणि त्या नागराजवर, त्या प्रियावर तर नाहीच. आणि तेव्हा साक्षी देखील विचारामध्ये पडलेली असते. तर इकडे आपण पाहतो सगळेजण हे जेवणासाठी एकत्रित बसलेले असते. प्रिया ही ओरडून सर्वांच्या समोर सायलीला बोलते, आमचं जेवणाचं पार्सल कुठे आहे? म्हणजे तू मुद्दामून आणि माझ्या आणि माझ्या नवऱ्याला उपाशी मारण्याचा प्लॅन आहे, ते पार्सल लपून ठेवलं आहेस तू. त्यावेळेस त्या ठिकाणी विमल ही ते पार्सल घेऊन येते आणि बोलते, प्रियाताई तुमचं हे पार्सल. व तेव्हा अश्विन विचारतो, सायली हे पार्सल तू लपून ठेवलं होतंस का? तेव्हा सायली बोलते, आपल्या माणसाला उपाशी ठेवण्याएवढी निष्ठुर नाही मी, हे काम तुमच्या बायकोचंच आहे पहा. असे बोलून ती आपल्या मोबाईलमधला एक व्हिडिओ दाखवते आणि तेव्हा अश्विनला मात्र खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये सायली अश्विन सर्वजण मिळून कशा प्रकारे प्रियाला शिक्षा करणार हे बघणं अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.